नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
प्रथम आवाज येतोय का? हॅलो हॅलो. सर्वप्रथम मी विरूपाक्ष महाराजांना खूप खूप धन्यवाद करते की श्रावण हा अतिशय पवित्र मासात आणि आपांच्या सानिध्यात मला इथे तुम्हा सर्वांसमोर आरोग्याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी मला इथे आमंत्रित केले, त्याबद्दल मी आपांचे खूप खूप आभार मानते. आणि आज स्त्रिया जास्त प्रमाणात आहेत, त्यामुळे मी आणि मी एक स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, त्यामुळे मी स्त्रियांच्या आरोग्याविषयी काही मार्गदर्शन तुम्हाला करेल, जे मी दैनंदिन माझ्या रुटीन ओपीडीजमध्ये बघते की सर्वात कॉमन खूप काही गोष्टी आहेत बायकांविषयी बोलण्यासाठी, पण मी ज्या प्रामुख्याने मला लक्षात येतात की स्त्रियांनी ह्या गोष्टी स्वतःमध्ये बदल आणायला हवे, ह्या गोष्टींवर मी भर देऊन तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर प्रत्येकाने जरूर लक्ष देऊन ऐकावे आणि ते तुमच्या दैनंदिन आयुष्यात ते अंमलात आणावे ही माझी मनातून इच्छा आहे आणि त्याकरिताच मी इथे आलेली आहे. सर्वप्रथम आम्ही बायकांना जे ओपीडीत बघतो आणि आपण मला एक सांगावंसं वाटतं की आपला जे हिंदू धर्म आहे, हिंदू धर्मामध्ये जे काही सण आहेत, जसं की वैष्णवीने खूप सुंदररित्या सांगितलंय की श्रावण मासाचं महत्त्व काय आहे, तर प्रत्येक आपल्या सणांमागे, प्रत्येक मासामागे त्याचं एक वैज्ञानिक महत्त्व पण आहे. जसं श्रावण मास आपण म्हणतो की श्रावण मासात आपण जे शेतामध्ये पीक पेरलेलं असतं ते त्याचं अंकुर यायला लागतं, ते वाढीस लागायला लागतं. तर हे असं पवित्र मास आहे की सगळ्या सगळ्या आपण निसर्गामध्ये बघतो की भरभराट दिसते आपल्याला, तसंच आपल्या आयुष्यामध्ये पण भरभराटी यावं त्यासाठी हा पवित्र मास आहे. दुसरी गोष्ट वैज्ञानिक कारण आपण दैनंदिन रुटीन आपल्या वागण्यातून, आपल्या आचरणातून पण आपण जे करतो, जे आपल्याला पूर्वजांपासून आपल्याला शिकवलेलं आहे की उठल्याबरोबर आपण आंघोळ केली पाहिजे, तर ती का केली पाहिजे? आज आपल्याला ह्या स्वच्छतेचं महत्त्व कोविड नंतर लक्षात आले, पण आपण हे वर्षानुवर्षे आपण उठल्याबरोबर देवघरात जात नाही, आपण आपण आधी स्वतःला स्वच्छ करावं असं वाटतं, त्यामागे पण वैज्ञानिक कारण आहे. आपण झोपल्यानंतर जे आपल्या शरीरातून काही टॉक्झिन्स बाहेर निघतात, काही विषय पदार्थ बाहेर निघतात, ते धुतल्या जावेत आणि ते आपण स्वच्छ शरीराने देवघरात जावे आणि स्वयंपाक करावं, हे त्याच्या मागे वैज्ञानिक कारण आहे.
पूजा करणे ही एक योगाचा एक प्रकार आहे, ज्यामध्ये आपण देवाची भक्ती करतो, ज्यामध्ये आपण देवामध्ये ध्यान करतो, ती एक खूप उत्तम योग प्रकार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी पूर्वी गुरु महाराजांना जे काही आपले आचार्य होते हे त्यांना लोकांना पटवून सांगण्यासाठी त्यांनी देवाचा आधार घेतलेला आहे असं मी म्हणू शकते. म्हणजे समाजामध्ये जर एखादी गोष्ट पटवून सांगायची असेल तर आपण जर ती वैज्ञानिक रूपाने सांगायला गेलो तर ते सहसा सगळ्यांनाच पटेल असं नाहीये. प्रत्येक गोष्ट आपण वैज्ञानिक रूपाने सांगायला गेलो तर ते पटणारच नाही तुम्हाला. म्हणून पहिल्याच्या लोकांनी हे सगळ्या गोष्टी देवाचा आधार घेऊन, गुरुद्वारांचा आधार घेऊन समाजामध्ये अंगलट ह्या गोष्टी कशा येतील, हे सगळ्या चांगल्या सवयी ज्या आहेत त्या त्यांच्या अंगलट कशा येतील, त्यांना सवयी कशा होतील, त्यासाठी ह्या देवाचा आधार घेऊन त्यामागे वैज्ञान पण आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला समजवण्यात आलेलं आहे. जसं की श्रावण मासात आपण उपवास करतो, मांसाहार खात नाही, यामागे पण वैज्ञानिक कारण आहे. जसं की तुम्ही बघता श्रावण मासात हे आभाळ असतं, सगळीकडे सूर्यप्रकाश नसतो, लख्ख सूर्यप्रकाश नसतो, जसं एरवी असतो. त्यामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी, जी व्हिटॅमिन डी हे जे व्हिटॅमिन आहे ते शरीरात असं तयार होत नाही, ते फक्त आणि फक्त कधी तयार होतं जेव्हा आपण सूर्यप्रकाशामध्ये स्वतःला एक्सपोज करतो. तर श्रावण मासामध्ये आपल्याला पुरेसा सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे आपली पचनक्रिया व्यवस्थित होत नाही आणि म्हणून आपण उपवास केला पाहिजे, जेणेकरून आपलं आरोग्य स्वास्थ्य राहील. मांसाहार खाल्ल्यामुळे ते तर पचूच शकत नाही, त्यामुळे या मासामध्ये बरेच जण जे खात असतील आपल्या समाजात तर खात नाहीत, पण बाकीचेही लोक वर्ज्य करतात कारण ते पचण्यास जड असते. तर हे पटवून कसं सांगायचं, तर त्यामध्ये पण आपण देवाचा ह्याचा आधार घेऊन ते सांगितलेलं आहे की देवांना हे पटत नाही, पूजा जमत नाही, म्हणून ते नाही खायला पाहिजे. ह्या सगळ्या मला एकच सांगायचे की आपण जे काही उठल्यापासून मी मूळ मुद्द्यावर येण्यापूर्वी पार्श्वभूमी तयार करत आहे की तुमच्या लक्षात यावं की तुम्ही दैनंदिन वागताना कुठे कुठे चुकता हे मला सांगायचंय, म्हणून मी तुम्हाला थोडासा मागची पार्श्वभूमी तयार करते याच्या मागची. तर आपण उठल्याबरोबर सर्व भगिनी इथे पूजा करतात, बरोबर आहे, सर्वजण पूजा करतात, त्याशिवाय त्यांचा दिवस सुरूच होत नाही. उठल्याबरोबर आपण आपलं घर स्वच्छ करतो, झाडतो, स्वतःला स्वच्छ करतो आणि मगच आपण स्वयंपाकघरात जातो, बरोबर आहे. पण हे करत असताना तुम्ही उठल्याबरोबर काय करता, इकडे झाडत असताना चुलीवर काय ठेवता, काय ठेवता, चहा, बरोबर आहे. मला हे सांगायचं, हे कोणत्या गुरुवरांनी सांगितलंय की उठल्याबरोबर उपाशी पोटी तुम्ही चहा घेतला पाहिजे? कुठे ऐकलंय तुम्ही की उपवासाला चहा चालतो? हेही कोणी सांगितलंय हेही मला माहिती नाही. पण चहासारखी विष आजपर्यंत नाहीये, जे स्लो पॉइझन आहे जे तुम्ही घेता. तुम्ही पुरुषांना खूप सारे नावं ठेवता की हा व्यसनी आहे, दारू पिऊन येतो, अरे तुम्ही पण तेच करायला लागला.
चहा पण एक प्रकारचा व्यसनच आहे. आपण काय करतात, पूजा होईपर्यंत त्यांना बारा वाजतात आणि ते बारा वाजेपर्यंत फक्त आणि फक्त चहावर असतात. त्यांनी काय होत असतं, रात्रभर आपला पोट रिकामं असते. पोटाचं आवरण हे मखमलीसारखं असते. पोटाचं आवरण हे इतकं नाजूक पद्धतीने बनवलेलं आहे निसर्गाने. वेल्वेटचा कपडा माहितीये तुम्हाला, तसं आवरण आपल्या पोटामध्ये असते. ते रात्रभर रिकामं राहते. त्यानंतर त्याच्यात ऍसिड सिक्रीट व्हायला चालू होते, जे आपलं अन्न पचवण्यासाठी मदत करत असते. जेव्हा तुम्ही त्याच्यावर चहा ओतताय, फक्त इमॅजिन करा, वेल्वेटच्या कपड्यावर तुम्ही ऍसिड टाकल्यावर त्याच्यावर काय होईल, काय होईल, जळून जाईल ना. एवढंच आहे की ते ऍसिड टाकल्यावर ताबडतोब जळेल. चहा काय करतं, ते दहा वर्ष घेतं जाळायला. हा, बरोबर आहे. म्हणून तुम्हाला चहा पिल्या पिल्या काही तुम्हाला अल्सर होणार नाहीये पोटामध्ये. जी बाई वयाच्या म्हणजे लग्न झाल्यानंतर तिचं एक चालूच असते की लग्न झाल्यावर आपल्याला उठलं की झाडायचं आणि चहा प्यायचं. मग ती वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षीपासून जे चहा प्यायला चालू करते तर ती आयुष्यभर उठल्याबरोबर चहा घ्यायला चालू करते. तर ह्यानी काय होतं, तुम्हाला त्रास लगेच नाही जाणवत विसाव्या वर्षी, तुम्हाला याचा त्रास तीस पस्तीशी नंतर हळूहळू जेव्हा तुम्हाला खाल्लं की पचत नाही, तुम्हाला कसं तरी मळमळ व्हायला लागतं, खाल्लेलं उभार पोट तसंच बसायला लागतं, हे सगळी लक्षणं त्या चहामुळे असतात, हे तुम्हाला कळत नाहीये. लक्षात आलं? आता काही जण म्हणतात मी दुधाची चहा घेत नाही, मी डिकॉक्शन, पण पत्ती आहेच ना त्याच्यात. पत्ती काय आहे, पत्तीमध्ये टॅनिन नावाचं एक द्रव असतं जे आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं आणि त्याचं नुसतं काम त्या पोटाच्या आवरणाला जाळण्याचंच नाही आहे, तर त्या टॅनिनमुळे आपल्या शरीरात आपण जे काही दिवसभर खातो त्याच्यातून जे लोह किंवा बाकी विटॅमिन्स मिनरल्स जे आपल्या शरीराला भेटायला पाहिजे ते पण ते भेटू देत नाही. आणि त्यामुळे मी बघते, आज मी जर रोज पन्नास पेशंट बघत असेल त्यापैकी पस्तीस ते चाळीस पर्सेंट महिलांमध्ये रक्ताचा प्रमाण हा कमी असतो. रक्ताचा प्रमाण कमी म्हणजे काय, लोहाचा प्रमाण कमी, हिमोग्लोबिन ज्याला म्हणतो आपण, ज्याच्याशिवाय आपली शरीर हे कार्यपद्धती व्यवस्थित सुरळीत चालूच शकत नाही. जसं गाडीला पेट्रोल डिझेल लागतं तसं आपण चालण्यासाठी आपल्याला रक्ताची आवश्यकता असते आणि स्त्रियांमध्ये कमीत कमी रक्ताचा पॉइंट हा बारा असला पाहिजे. आज जर मी इथे एवढ्या बसलेल्या बायकांपैकी सगळ्यांचं जर हिमोग्लोबिन चेक केला तर मी लिहून देते दहाच्या वरही नसेल कोणाला, नसूच शकते. कारण कोण कोण घेत, न घेणारे किती जण आहेत हात वर करा. न घेणारे खूप कमी आहेत, म्हणजे बोटावर मोजणे इतकेच आहेत. तेही किती खरं बोलतात माहिती नाही. हा <laughs> गुड, मग ते चांगली सवय आहे, पण बोटावर मोजणे इतकेच आहे, दहा पण नव्हते. लक्षात आलं का? तर मला असं वाटतं की दुसऱ्या दिवशी परत ते चहा सुरू करतात. तर मला एकच विनंती आहे, उठल्याबरोबर घरी तुमचा वैरी जरी आला तरी त्याला उपाशी पोटी चहा देऊ नका. दूध घ्या, दूध घ्या ना तुम्ही. आणि तुम्ही मुलांसाठी डबे करता सकाळी, नवऱ्यांसाठी भाजी पोळी करता, भाजी भाकरी करता, मग तुम्ही का नाही खात?
उठा लवकर. मग तुम्हाला जर पूजा करायला वेळ लागत असेल त्याप्रमाणे नऊच्या अगोदर तुमची पूजा उरकून तुम्ही जेवण करू शकता. यामागे पण रिझन्स आहेत की तुम्ही उपाशी पोटी योगा केला पाहिजे, तुम्ही उपाशी पोटी ध्यान केलं पाहिजे, म्हणून पूजा ही उपाशी पोटी करायची आहे असं सांगितण्यात आलेलं आहे. तर तुम्ही त्या पद्धतीने तुमचे टाइम ऍडजस्ट करा ना. तुम्ही सातला उठून जर डबे करायला लागलात, नवरा गेल्यानंतर जर तुम्हाला जेवायला बारा वाजत असतील तर तुमच्या शरीराचं काय? आणि आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, जर घरातली स्त्री निरोगी असेल, ती आनंदी असेल, ती हेल्दी असेल तरच तिचं घर परिवार सुखी असू शकते.
हेल्दी है, हेल्दी है, आनंदी है,
तुम्ही कितीही कमवत असाल, तुम्ही कितीही पैसेवाले असाल, तुमच्याकडे कितीही प्रॉपर्टी असेल, घरातली स्त्री जर दर दोन दिवसाला दुखणं काढत असेल तर ते घर आनंदी नाहीच राहू शकत.
हेल्दी है.
ती नाही तिच्या नवऱ्याकडे लक्ष देऊ शकते, नाही तिच्या लेकरांकडे लक्ष देऊ शकते. सारखे सारखे तिचेच दुखणे संपत नाही तर ती बाकीच्यांकडे काय बघणार आहे? आणि ती जशी राहणार आहे तशी सवय तिच्या मुलींना पण लावणार आहे. तर माझी मला असं वाटतं की जेवढ्या बायका बसलेल्या आहेत त्यापैकी दोघी तिघी जरी सुधारले माझं हे ऐकून तर मी माझं इथे येणं सार्थ समजेन. तर उद्यापासून चहा घेणं बंद कराल प्लीज, कराल का? तर रक्त कमी होण्याचे लक्षणं काय काय असतात? हा हा असा संकल्प करायला पाहिजे. खरं तर तुम्ही सर्वांनी या वर्षी मी उठल्याबरोबर चहा घेणार नाही किंवा नंतरही दिवसभर घेणार नाही, हे संकल्प करूनच इथून जायचं आणि तर तुमचाही श्रावण मासाचा अनुष्ठान साध्य होईल असं मी म्हणेन. हे तुमच्यासाठी आहे. मी असं म्हणत नाही उठल्या उपाशी पोटीच घ्यायचं नाही, नंतरही घ्यायचं नाही, पण ठीक आहे, ज्याला सवय आहे ते व्यसन पटकन सुटणारी नाहीये. तुम्ही सकाळची चहा आधी बंद करा, संध्याकाळवर शिफ्ट व्हा, चार पाच वाजता थोडीफार तुम्हाला घ्यावं वाटेल घ्या, नंतर हळूहळू ती पण सवय बंद करा. बरं, रक्त कमी झाल्यावर आपल्याला असं वाटतं की हे तर दुखणे आपले नेहमीचेच आहेत, कारण त्याचे लक्षणं फार असे गंभीर नसतात ना. हलकासा पाय दुखणे, कंबर दुखणे, केस गळणे, थकवा जाणवणे, चिडचिड होणे, थोडंसं काम जास्त लागलं की थकवा जाणवणे, हातपाय न उचलणे, हे सगळे साधारण लक्षणं आहेत जे बायकांना असं वाटतं की अरे हे तर सगळ्यांनाच होत आहे, याच्याकडे काय लक्ष द्यायचं, म्हणून हे दुर्लक्ष होत राहतं. पण त्याचे परिणाम आपल्याला शरीरावर, आपल्यावर, आपल्या परिवारावर इनडायरेक्टली होतोय, तुमच्या लक्षात येत नाही. त्यामुळे ही सवय बंद करा. आहारामध्ये भरपूर तुम्ही म्हणजे मी पण शाकाहारीच आहे, शुद्ध शाकाहारी आहे. असं नाहीये की शाकाहारी खाल्लं म्हणजे आपलं रक्त वाढू शकत नाही, असं नाहीये. आपल्या शाकाहारी आहारामध्ये सगळ्या काही गोष्टी उपलब्ध असू शकतात. तुमच्या ताटामध्ये रोजच्या जेवणामध्ये वरण, भात, भाजी, पोळी आणि सलाड. सलाड म्हणजे काय, तुम्ही मोड आलेले मूग मटकी प्रत्येकाच्या घरी असतात, मूग मटकी असतात की नाही?
असतात ना आपल्या समाजामध्ये मूग मटकी हे आपल्या प्रत्येकाच्याच घरी असतं, त्याला काहीच करायचं नाहीये, फक्त रात्री भिजवून घेत ठेवायचंय, त्याला मोड आलेली की ते कच्चेच खायचे आहे. तर उठल्याबरोबर तुम्ही फक्त मोड आलेले मूग मटकी जरी एक वाटीभर खाऊन कामाला सुरुवात केली चहाच्या ऐवजी तरी चालेल, किंवा दोन पेंड खजूर खाला तरी चालेल. रोज दोन पेंड खजूर खा, मोड आलेले मूग मटकी खा. आपल्याकडे काकडी भेटतात, बीट भेटतात, जे काही सीझनल फ्रुट्स आहेत ते प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार गूळ शेंगदाणे जरी खाल्ले तरी हे सगळं रक्त वाढण्यासाठी मदतीस होतं. पण हे सगळं खात असताना जर तुम्ही त्याच्यात चहा पिली तर ते पैसे पाण्यात गेले म्हणून समजा तुमचं एक पॉईंट सुद्धा रक्त वाढणार नाही आणि तुम्ही तसेच राहतात. चहा आधी बंद करणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला आज मांडायचा होता तुमच्या सर्वांपुढे, कारण मी रोज हे सांगून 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 थकते. महिनाभर पेशंट नीट राहतात, परत मग ते रक्तवाढीचे इंजेक्शन लावायला येतात. रक्तवाढीचे इंजेक्शन किंवा गोळ्या हे काय काम करतात? रिकाम्या विहिरीत बोर लावून पाणी सोडण्यासारखं आहे. किती दिवस राहणार आहे ते? फार तर फार महिनाभर तुमचं रक्त बारा राहील गोळ्या घेतल्याने, आणि तुम्ही आयुष्यभर गोळ्या खाऊन नाही राहू शकत. मी जर म्हटलं की मी आज स्वयंपाक करणार नाही, मी काही ते बीट बीट खाणार नाही, मी गोळ्या खाणार, आयुष्यभर खाऊ शकता का? शेवटी औषध गोळ्या हे केमिकल्सचंच एक रूप असतं. त्यामुळे औषध गोळ्या न खाण्यापेक्षा आपण घरगुतीच आहाराने ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी टाळून चांगल्या सवयी लावून ह्या गोष्टी तुम्ही स्वतःचं रक्त वाढवू शकता आणि तंदुरुस्त राहू शकता. कारण बायकांचे अर्धे त्रास हे रक्त कमी असल्यामुळेच असतात. हाताने मशीन बिघडवायची आणि मग दुरुस्तीला स्वतःच नेऊन टाकायचं, अशा पद्धतीचं कार्य बायका करायला लागलेत आजकाल, बरोबर आहे ना? स्वतःच हाताने रक्त कमी करायचं, मग दवाखान्यात दुसरे काहीतरी त्रास घेऊन जायचं, कंबर दुखायली म्हणून, पण त्याचं कारण रक्त कमी आहे हेच असतं. मग दवाखान्यात पैसे घालण्यापेक्षा स्वतःमध्ये बदल करवा आणि स्वतःचे आहार बदला तर तुमचा हा प्रॉब्लेम बऱ्यापैकी कमी होऊ शकतो. ठीक आहे. दुसरा एक मला आजारावर बोलायचं आहे की स्त्रियांच्या गर्भाशयाचा कॅन्सर विषयी, जे आपल्या भारतामध्ये पूर्ण संपूर्ण देशामध्ये जे खूप आजार कॉमन आहे, म्हणजे आज शंभर स्त्रियांमागे पाच ते सहा सहा स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या कॅन्सरचा प्रमाण आहे. तर हेही बायका दुर्लक्ष करतात, कारण त्याचेही लक्षणं असेच असतात साधे साधे, जसं की पांढरा कपडाच लागायला लागलाय, खालचं पोट दुखायला लागलंय, अनियमित पाळी यायला लागली आहे. हे सगळे साधारण कारण असतात जे बायका दुर्लक्ष करू शकतात. तर आणि हा असा आजार आहे की जे तुम्ही जर लवकर निदान केला तर त्याचा पूर्ण इलाज होऊ शकतो. जर तुम्ही त्याला पहिल्या स्टेजमध्ये जर डिटेक्ट केला तर हा आजार पूर्ण बराचसा होऊ शकतो, पण त्या स्टेजला तुम्ही यायला हवं. तर मला हे सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. तर वयाच्या पस्तीशी नंतर प्रत्येक बाईनी दरवर्षी गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरची साधी तपासणी असते, ज्याला एक मिनिटाचा कमी वेळ लागतो, तेवढी एक साध्या तपासणीमध्ये आपल्याला कळू शकतं की बायकांना हा आजार होण्याची शक्यता आहे का, हे सुद्धा कळू शकतं. म्हणजे कॅन्सर स्टेज फर्स्टच्या अगोदरच ही आजार आपल्याला कळू शकते. तुम्हाला जरा काही लक्षणं वाटू लागले तर तुम्ही त्वरित दवाखान्यात न लाजता, घरच्या पुरुष मंडळीला न लपून ठेवण्यापेक्षा दवाखान्यात येऊन ह्या गोष्टी तुम्ही स्वतःसाठी केल्या पाहिजे, कारण लवकर जर निदान लागला तर त्याचा शंभर टक्के गुन्हा असतो, हा आजार पूर्णतः बरा होऊ शकतो. पॅप्समिअर नावाची एक तपासणी असते जी प्रत्येक बाईनी पस्तीसच्या वर्षाच्या नंतर दरवर्षी ती तपासणी करत राहिली पाहिजे, कारण हे एक वय आहे ज्याच्यामध्ये कॅन्सर होण्याचा प्रमाण हा जास्त असतो. त्यामुळे ह्या गोष्टींकडे पण तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तर ह्या दोन गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या आणि बाकी खूप काही आहे अप्पा बोलण्यासारखं. बायकांचे आजार खूप असतात, पण मी जे दैनंदिन ओपीडी मध्ये बघते की बायकांनी स्वतःला कसं सुधारू शकतात, ह्या दोन जे आजार आहेत ते तुम्ही अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट करू शकता आणि त्याला नीट करू शकता. ह्यासाठी मला तुम्हाला जागृती करायची होती की ह्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. लक्षात आणखीन एक मी गोष्ट आता सध्या मी जे बघते मला सांगायची आहे की मुलींच्या बाबतीत आता तुम्ही म्हणजे ज्या भगिनींनी यायला पाहिजे खरं तर अशा कीर्तनाला प्रवचनाला ते खूप कमी असतात, जे वय झालेल्या बायका येतात जास्त, बरोबर आहे की नाही? पण तुम्हाला सांगितलं म्हणजे तुम्ही तुमच्या सुनांना, मुलींना, नातवांना पण सांगू शकता ह्या सगळ्या गोष्टी. तर आजकाल मी बघते मुलगी शिकायला लागली म्हणजे आपण तिला कामं सांगायचे नाही, हे एक प्रकार खूप चालू आहे बाप्पा. मुलगी शिकायली म्हणजे तिला एक चहा सुद्धा करता येत नाही आणि गर्वाने सांगतात मुलगी लग्नाची आली की आमच्या मुलीला काहीच येत नाही, आमची मुलगी डॉक्टर झाली किंवा काहीतरी शिकली आहे. म्हणजे अभिमानाची गोष्ट नाहीये खरं तर की आपल्या मुलीला आपण काही शिकवलं नाही, हे अभिमान कसं काय वाटावं? एक स्त्री म्हणून, एक बाई म्हणून तुम्हाला घरची जबाबदारी देवाने दिली आहे, तुम्हाला ती शक्ती की तुम्ही एक नव्या जन्माला जन्म देऊ शकता. हे भगवंतांनी स्त्रीलाच का निवडावं? कितीही शिकली तरी ती एक स्त्री पण जपणं आपलं काम आहे आणि आपल्या परिवाराला, आपल्या लेकरांना पालन पोषण करणं हे एक स्त्रीच करू शकते. त्यासाठी आपल्या मुलींना चांगले संस्कार देणं खूप आवश्यक आहे. ती जरी शाळा शिकत असेल तिला शिकवा तुम्ही, तिच्या पायावर तिला उभा करा, पण हिंदू संस्कृतीच्या बाहेर जाऊ देऊ नका. तिला घरची सगळी कामं शिकवा, तिला घरची सगळी कामं यायलाच पाहिजे आणि घरची कामं करण्यात काही कमीपणा नाहीये. तुम्ही स्वतःच्याच घरचं काम करायला लागला, तुम्ही बाहेर जाऊन काही समाजात हे नाही करत आहे, काही वाईट काम करत नाही आहात. तर घरचंच काम तुम्ही ऍटलीस्ट तिला बेसिक गोष्टी तरी शिकवा. घर झाडायला शिकवा, पुसायला शिकवा, धुणं धुवायला शिकवा, भांडी घासायला शिकवा. का नाही शिकवायचं? आपल्याच घरी आपल्याला करायचं. हे सगळं करून पण ती बाहेरची कामं करू शकते. त्याचं जिवंत उदाहरण मी स्वतः आहे.
हां, मी बऱ्याच जणी आहेत, पण आजकाल जे आहेत माता भगिनी मी बघते आणि अशाने ते बाहेर शिकायला असतात आणि मग ते बाहेरचं खाणं पिणं करतात, त्यांचं शरीर बेढब होऊन जात आहे, त्यांना शरीराला धक्का नाहीये, दिवसभर बसून बाहेरचं खाऊन त्यांचं त्यांना वेगळे प्रकारचे आजार आता चालू झालेले आहेत, ज्यांची तुम्ही बघाल दहा पैकी पाच सहा मुलींना पाळी नियमित येतच नाही. का नियमित येत नाही? कारण त्यांचं शरीर बाहेरचं खाद्य खाऊन हॉर्मोन्सचा पूर्ण बदल झालेले आहे. म्हणजे त्यांना पाळी दोन दोन तीन तीन महिने गोळ्या घेतल्याशिवाय पाळीच येत नाही. का येत नाही? आज आपण इतक्या केमिकल्समध्ये उठल्यापासून आपल्या तोंडात आपण केमिकल्स टाकत आहोत, उठल्यापासून पेस्ट लावतो ते केमिकल आहे, उठल्यापासून झोपेपर्यंत आपण पूर्ण केमिकल्सच्याच वातावरणात, त्यामुळे आपल्या शरीरावर पण त्याचा विपरीत परिणाम व्हायला लागलाय. तर आपण हे सगळं काही बदलू शकत नाही, पण ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत त्या तरी आपण कराव्यात. मुलींना तुम्ही व्यायामाचे सवय लावा, त्याला घरची कामं केली म्हणजे थोडाफार व्यायाम होतो. मोठ्यांचा वडिलांचा आदर करायला शिकवा. उद्धटपणे बोलताना दिसतात मला आजकाल मुली मुलं, आई वडिलांना स्वतःलाच बाहेर समाजात गेल्यावर तर तुम्ही विचारूच नका, म्हणजे थोडं काही झालं की त्यांची सहनशीलता अशी बिघडलेली आहे की लगेच शिवीगाळ करून निघून मोकळे होऊन जातात. तर हे गोष्टी आपल्यालाच बघावी लागतील, हिंदू धर्माची संस्कृती आपल्यालाच जपावी लागेल. तर ह्या गोष्टींकडे पण भगिनींनी लक्ष द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि मुलींना समाजामध्ये आदर देणं आपल्या मुलांना शिकवावं लागेल तुम्हाला. मुलींना सुधारणे म्हणजे आता जे अत्याचार व्हायला लागले दुनियामध्ये मुलींवर, मुलींनाच दोष देण्यात येतं की तुम्ही असे वागायला लागलात, तेही आहे बरोबर, पण आपल्या मुलांनाही आपण तसे संस्कार देणं आवश्यक आहे की मुलगी ही म्हणजे आपली एक बहिणीसारखी आहे, तर तुम्ही तिचा आदर समाजामध्ये पण केला गेला पाहिजे. तर मुलांना पण अशी सवय लावा की मुलांनी पण घरची कामं करायला पाहिजे. आजकाल दोन्ही वर्किंग आहेत आणि दोन्ही वर्किंग असल्यामुळे दोघांनाही बाहेर जावं लागतं, दोघांनाही तितकाच काम आहे, तर दोघांनी घराला हातभार लावला तर त्यांचा संसार आज चांगला टिकेल. कारण मी हेही बघते समाजामध्ये की आजकाल डायव्होर्स होण्याचे प्रकार पण खूप वाढलेत. तर मला इथे हेच सांगायचं आहे की आपल्या मुलींना मुलांना चांगले संस्कृती शिकवा आपली, आणि मुलींना घरची कामं शिकव शिकवा, त्यांना स्वयंपाक शिकवा, ॲटलिस्ट त्यांनी आपल्या मुलांना तरी भरून खाऊ घालणं इतकं तरी शिकवा. फक्त मॅगी बनवलं म्हणजे झालं सगळं असं नाहीये, मॅगी खाऊन जिंदगी नाही काढता येत, मुलं नाही वाढवता येत. तर तुम्ही मला बोलायची संधी दिली, माझं शांतपणे ऐकून घेतलात, त्यामुळे मी आपले आभारी आहे आणि आपणचे पुन्हा एकदा आभार मानते की त्यांनी मला इथे बोलून माझा सन्मान केला. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.